त्र्यंबकेश्वर परिसरातील नावाजलेले तसेच गोरगरीब रुग्णांना आधार देणारे डॉक्टर पंकज बोरसे यांच्या वाढदिवसानिमित्त गुड मॉर्निंग क्रिकेट क्लब तसेच R C B cricket club Beje doctor eleven Adesh boys यांच्या उपस्थितीत बेजे येथे क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन डॉक्टर पंकज बोरसे यांच्या हस्ते या सामन्यांचे नाणेफेक करण्यात आले. त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये गोरगरीब रुग्णांचा आधार असलेले, त्याचप्रमाणे सर्वांप्रती प्रेम जिव्हाळ्याचे नाते तयार केलेले डॉक्टर पंकज बोरसे यांचा वाढदिवस त्र्यंबकेश्वर तालुक्यातील स्नेही, त्याचप्रमाणे प्रेम करणारे वेळुंजे, पेगलवाडी, तळवाडे, अंजनेरी, आंबोली, पहिने, मोखाडा, जव्हार, विक्रमगड येथील परिवार, त्याचप्रमाणे त्यांच्यावर प्रेम करणारे रुग्ण व नातेवाईक यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर पंकज बोरसे यांच्या वाढदिवसानिमित्त त्र्यंबकेश्वर डॉक्टर असोसिएशन तसेच नाशिक जिल्ह्यातील डॉक्टर संघटना यांच्या वतीने डॉक्टर पंकज बोरसे यांना दीर्घायुष्य लाभो अशा सदिच्छा देखील देण्यात आल्या आहेत.
भेटून मोबाईलद्वारे आणि व्हॉट्सअपद्वारे आणि प्रत्यक्ष भेटून माझे अ, मित्रमंडळी तसेच मला माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी खूप शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी सगळ्यांचा अत्यंत ऋणी आहे आणि असंच प्रेम राहू द्या आणि माझ्याकडनं जेवढी सेवा करता येईल तेवढी मी अ, सेवा देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव धनंजय मोरे. मी एक मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहे. मी सरांना गेल्या सात ते आठ वर्षापासून भेटतो आहे. तर सरांना मी पहिले जुन्या क्लिनिकला पण भेटायचो, तेव्हापासून तर आत्तापर्यंत मी सरांना कंटिन्यू भेटतो आहे. तर सरांचा स्वभाव एकदम मनमिळाऊ आहे. मी स्वतः बघितलं आहे की काही गरीब पेशंट जरी सरांकडे आले, त्यांच्याकडे समजा पैसे नसले, तर सर कधी त्यांना फोर्स करणे किंवा सरांना सर उलट त्यांना काही काढून की तुमच्याकडे भाड्याला पैसे आहेत की नाही, असं सरांचा एक स्वभाव आहे. तर त्या सरांचा आज वाढदिवस आहे. तर पंकज बोरसे सर यांना माझ्याकडनं आणि आमच्या रिप्रेझेंटेटिव्ह सर्व मंडळाकडनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सरांना असंच उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.